चला लक्षवेधी क्रमांक सहा श्री शांतारामजी मोरे लक्षवेधी क्रमांक सहा अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय माझ्या भिवंडी ग्रामीण मतदारसंघातील येवई पच्छापूर तानसा पाईपलाईन हा मुंबई महानगरपालिकेचा रस्ता आहे हा रस्ता अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आज त्या पर रस्त्याची खूप वाईट परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय ह्याकरता मी अपर आयुक्त मुंबई महानगरपालिका अभिजित साहेब आणि त्यांना जाऊन भेटल्याच्यानंतर मी त्याला निवेदनही दिलं विनंतीही केली की के आपण हा जो रस्ता आहे हा मला चांगल्या परिस्थिती करून लोकांना वापरा द्यावा याच्याकरता आम्हाला तर करून द्यावा पण त्यांनी मला सांगितलं की आपण आयुक्तांना जाऊन भेटा आम्ही आयुक्तांनाही जाऊन भेटलो गगराणी साहेबांना विनंतीत त्यांनाही विनंती केली अतिशय वाईट परिस्थिती साहेब त्या रस्त्याची आहे पंचवीस किलोमीटरचा रस्ता आहे बी एम सीचा आहे आम्ही बी एम सीला विनंती केली की के त्या रस्त्यावर निदान येवै ते पाचशापूर इथपर्यंत जरी आपण तो कॉन्क्रीट करून दिला तीस चाळीस गावांचा त्या रोडवर अध्यक्ष महोदय संपर्क आहे आता ही परिस्थिती आहे की त्यांना दहा पंधरा किलोमीटर फिरून आणि भिवंडीला यावं लागतं म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत येत असणारा हा रस्ता हे त्यांना विनंती करूनही अध्यक्ष ते, ते लक्ष लावत नाही त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही ह्या रस्त्यावर मागच्या वर्षी सत्तर लाख रुपये खर्च केला अध्यक्ष आहे पंचवीस किलोमीटरचा रस्ता आहे सत्तर लाख रुपये डांबरीकरणासाठी खर्च केला आहे तो म्हणजे कुठल्या परिस्थितीवर रस्ता राहणार पर आहे अध्यक्ष पण एवढा पाऊस त्या विभागामध्ये पडतो आणि त्या पाईपलाईनचं पाणी मुंबई महानगरपालिकेला आपण पाणी पुरवठा करत असतो तिथले भूमी पुत्र जे आहेत त्यांनी त्या जमिनीत महानगरपालिकेला दिलेल्या आहेत आता आपण जे रस्ते बनवणार आहोत त्या त्यांना वापरात यावं म्हणून त्याचं केलं पाहिजे अध्यक्ष मोदय म्हणून आमची त्यांना मागणी ही होती की आम्हाला हा जो रस्ता आहे निदान दहा किलोमीटरचा रस्ता आम्हाला कॉन्क्रीट करून मिळावा तर अध्यक्ष महोदय कुठल्याही प्रकारे मुंबई महानगरपालिकेचे वापर आयुक्त आयुक्त कुठल्याही प्रकारे आम्हाला सहकार्य करत नाही आत्ता ती त्या रस्त्याची परिस्थिती एवढी वाईट आहे की आपण सायकल घेऊन हो या रस्ता जाऊ शकत नाही त्याच्यामुळं आपण मंत्री महोदय आपण त्यांची आणि आमची नागरिकांची एक संयुक्त बैठक लावून आयुक्तांना सांगावं की तो तीस चाळीस किलोमीटरचा रस्ता आहे तेवढा तरी आम्हाला कॉन्क्रीट करून मिळावा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा मंदिर त्या ठिकाणीच बांधलेला आहे ते जाण्या येण्यासाठी मुख्यम माजी मुख्यमंत्री एकनाथजी सिद्धेसाहेब यांचं मागच्या त्यांनी जी जेव्हा विजिट दिली तेव्हा त्याने सांगितलं की हा रस्ता जो आहे हा पूर्ण कॉन्क्रीट आपण प्रश्न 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 अध्यक्ष हा आहे की आम्हाला तो रस्ता कॉन्क्रीट करून मिळावा आणि आमच्या नागरिकांच्या त्या जाण्या सुविधा मिळावला अध्यक्ष मोदय उत्तर घ्या अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य शांताराम मोरे साहेबांनी एका अतिशय महत्वाच्या विषयाकडे आपल्या सभागृहाचं लक्ष वेधलंय जरी मी सकाळी महानगरपालिकेकडनं ब्रिफिंग घेतलं असलं सगळं ठीक आहे परंतु लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची भूमिका अतिशय योग्य आहे ज्या धरणावरनं किंवा ज्या धरणांवरनं मुंबईला पाणीपुरवठा होतो ते पंचवीस पॉईंट पंचवीस किलोमीटरचा रस्ता पाच मीटर विडचा कॉन्क्रिटीकरण करावा अशी त्यांची मागणी आहे याच्यामध्ये उत्तरामध्ये देखील आम्ही असं लिहिलेलं आहे की पहिला आम्ही असं लिहिलं की त्याच्यावर हा सर्विस रोड आहे सेवा रस्ता आहे पण त्याच्यावर हे देखील लिहिलं आहे की हेवी ट्रॅफिक असल्यामुळं तिथं डांबरीकरणाला आ, संधी राहत नाही दोन वर्षानं तीन वर्षानं ते ती खड्डे पडतात सन्मान्य सदस्यांची जी अपेक्षा आहे ती जनतेची अपेक्षा आहे मला असं वाटतं की बैठक लावायची आवश्यकता आहे की नाही तुम्ही मला सांगा आवश्यकता असेल तर नक्की लावू परंतु पंचवीस पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटरचा जो रस्ता आहे तो नगरपालिकेला महानगरपालिकेला आयुक्तांना निर्देश दिले जातील की तो दोन टप्प्यामध्ये करावा आणि यावर्षी साडेबारा किलोमीटरचं सा काम करावं आणि पुढच्या वर्षी साडेबारा किलोमीटरचं किलोमीटरचं सा काम करून शांताराम मोरे साहेबांची जी मागणी आहे ती पूर्ण करावी अशा पद्धतीचे आदेश महानगरपालिकेला दिले जातात धन्यवाद धन्यवाद लक्षवेधी क्रमांक सात श्री सुरेश भोळे लक्षविधी काय विकसित